माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांच्या प्रयत्नामधून आपण हे गेले सहा महिन्यापूर्वी दादा खासदार असतानाच ही काम आपण प्रस्तावित केली होती, परंतु आचारसंहितेमुळे अडकली होती कामं. तर हा कॉन्क्रीट रोड आणि अजून दोन पलीकडचा रोड आणि सार्वजनिक टॉयलेट बाथरूम हे आपण तीन कामं प्रस्तावित केलेली आहेत. जशी टप्प्याटप्प्याने आपल्याला फंड्स येईल तसंच आपल्याला नंदीवाले वसाहत आणि पलीकडं वडारा गल्ली ह्या सगळ्यांचं मिळून आपण हे एकत्रित हे काम करणार आहे. त्याचबरोबर आता नवीन आपल्याबरोबर जुने मेंबर आपल्याला अमितराव बी आपल्याला आले आहेत, बबलूभाई बी आहेत आणि तुम्ही सगळ्यांच्याच वतीनं खास करून महिलांना तुम्ही ह्या बूथवर आम्हाला जास्त लीड दिले, त्यामध्ये वहिनींच्या तर्फे तुमचं खास अभिनंदन. हे लीड चांगलं हे दिले लोकसभेला बी आणि विधानसभेला सुद्धा. त्यामुळे तुमची काही कामं असतील टप्प्याटप्पे जे सांगतील ते आपण त्या त्या पद्धतीने वहिनी साहेब असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब आपण करू. आता विकासाला सुरुवात करू, एकदमच पटदिशीन होणार नाही. आणि कालच आपल्याच वॉर्डात आपल्याला दहा कोटी रुपये रेव्हेन्यू क्लबला आपल्याला आले आहेत. ही पडीक अवस्था.
अ, वॉर्ड क्रमांक आठमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी सुचवलेल्या व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा केलेल्या कामांची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. त्यामध्ये पहिलं काम आपण कॉन्क्रीट रस्त्याचं काम करतोय. त्यामध्ये दहा लाखाचं काम मंजूर होतं, त्यातले जी एस टी कट होऊन आठ लाख एक हजार अशी रक्कम अ, रकमेचं काम आता चालू होत आहे, आजपासूनच चालू होत आहे. अजून एक आपण वॉर्ड क्रमांक आठमध्ये दादाराजे खर्डेकर या ओपन स्पेस शाळेचा जो कंपाऊंडच्या आतमध्ये जॉगिंग ट्रॅक आणि अजून एक व्यायामशाळा व अजून अ, पलीकडच्या अ, ब- बाजूस अ, स- विटकरांच्या आळीमध्ये अजून एक कॉन्क्रीट रस्ता व सार्वजनिक शौचालय अशी कामं ह्या भागात आठ व- वॉर्ड क्रमांक आठमध्ये नंदीवाला वसाहत म- आणि दुसरा वडार वसाहतमध्ये अशा ब- भागामध्ये हे काम करतोय. दुसरं अ, ह्या भागामध्ये अजून एक रेव्हेन्यू क्लबचा जो अ, फलटणचा सर्कल अ, तलाठी कार्यालय जे म्हणलं जातं, प- तालुक्यातून लोक येतात, त्यांची गैरसोय आहे, बसायची जागा सर्कलला नाही. अशासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा यांनी दहा कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्या दहा कोटीच्या माध्यमातून फलटणमधील सर्व ग्रामीण माणसांना संपर्क करण्यासाठी ते अ, कार्यालय उपलब्ध होणार आहे. शेजारीच तुम्हाला भिंतीला अ, चिकटून असलेलं फलटणचं नाक, फलटण एस टी स्टँड जे जुनं आत्तापर्यंत आहे, त्याच्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा यांनी पंधरा कोटी रुपये प्रस्तावित केलेले आहेत. पंधरा कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये मंजूर लवकरात लवकर माझ्या म- म्हणण्याप्रमाणे ह्या महिन्यामध्येच येतील. दुसरं, तुमचा जो एरिया अहिल्यादेवी पुतळ्या चौकामध्ये जो येतो, ह्यामध्ये अहिल्यादेवींचा एक प- पुतळा अ, जवळजवळ वीस लाख रुपयाचा प्रस्ताव येत असून मंजूर झालेला आहे व हा तोच येत्या वर्षभरात तो बसतोय. आणि नवीन अ, खासदार सं- साहेबांनी मंजूर केलेला फलटण दहिवडी विटा म- विटा सांगली प- च्या हद्दीपर्यंतचा फोर लेनचा रस्ता हा तुमच्याच अहिल्यादेवी चौकातून अ, चालू होणार असून हा पूर्णपणे कॉन्क्रिटीकरणचा रोड आहे.
तो जवळजवळ चौदाशे कोटी रुपयाचा तो रस्ता आहे, तो आपल्या चौकातून चालू होत आहे. अशाच तुमच्या भागातला, फक्त तुमच्याच भागातला, फलटण शहराचा बाकीचा विकास नाही सांगत, फक्त तुमच्याच भागातला जी कामं चालू होणार आहेत ह्याची मी माहिती तुम्हाला पूर्णपणे देत आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांतर्फे मीच खासदार साहेबांचे आणि आमदार साहेबांचे आभार मानतो व फलटण शहर व फलटण तालुका आता विकास कामाच्या मार्गाने चाललेला आहे याची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आठ प्रभाग क्रमांक आठ मध्ये जे आज कामाचं भूमिपूजन झालं आणि खासदार साहेबांनी जी कामं आम्ही सांगितली होती वार्डातली, ती कामाला मंजुरी दिली आणि कामं चालू झाली, त्या त्याबद्दल खासदार साहेबांचा आभार.